नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेमध्ये नाव लावण्यासाठी किंवा घरकुल योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी सरपंचाला पैसे द्यावे लागतात का? भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारला जाणारा हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. मित्रांनो, असे काही लाभार्थी आहेत की त्यांना अक्षरशः सरपंचाला पैसे द्यावे लागत आहेत की घरकुल यादीमध्ये नावे आणण्यासाठी. मग हे योग्य आहे का? किंवा सरपंचाला जर आपण पैसे दिलोत तरच घरकुल यादीमध्ये नाव येऊ शकते का? जर सरपंचाला पैसे आपण नाही दिलोत तर घरकुल योजनेपासून आपण वंचित राहतो का? याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घरकुलसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. केंद्र सरकारची प्रधानमंत्री आवास योजना ही सर्व कॅटेगरीतील लाभार्थ्यांसाठी राबवली जात आहे. यामध्ये भरपूर असे लाभार्थी पात्र सुद्धा आहेत. आता त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या विविध योजना राबवल्या जात आहेत यामध्ये रमाई आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, मोदी आवास घरकुल योजना असेल किंवा या व्यतिरिक्त अनेक काही योजना राज्य सरकारच्या माध्यमातून घरकुलसाठी राबवल्या जात आहेत. आता जे लाभार्थी रमाई आवास योजनेमध्ये पात्र आहेत ते लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये पात्र होऊ शकणार नाहीत. म्हणजे राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन्ही योजनेपैकी एकाच योजनेमध्ये त्या लाभार्थ्यांना लाभ दिला जात आहे. दोन्ही योजनेमध्ये आपण पात्र होऊ शकणार नाही हे तुम्हाला समजून आलेलं असेल. आता आपण समजून घेऊया घरकुल योजनेमध्ये नाव लावण्यासाठी सरपंचांना पैसे द्यावे लागतात का? आता जर घरकुल योजनेमध्ये तुम्हाला नंबर लावायचा असेल किंवा नाव लावायचं असेल किंवा लाभ मिळवायचा असेल तर सरपंचाला एक रुपया सुद्धा देण्याची गरज नाही. आता भरपूर असे लाभार्थी विनाकारण सरपंचाला पैसे देतात. तुमचा सर्वे झालाय, तुमचा घरकुलसाठी फॉर्म भरून घेतलेला आहे, तुम्ही नियमानुसार त्या ठिकाणी पात्र आहात. तुम्ही जर घरकुलसाठी पात्र असेल तर तुम्हाला कन्फर्म घरकुल मिळणार आहे, कोणालाही एकही रुपया देण्याची गरज नाही. सरपंच जर पैशाची मागणी करत असेल तर त्यांच्यावर रीतसर तुम्ही कारवाई करू शकता, म्हणजे तक्रार ऑनलाईन नोंदवू शकता. आता ऑनलाईन तक्रार कशा पद्धतीने नोंदवायचा आहे याबद्दलचा जो काही व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी टाकलेला आहे घरकुल योजनेच्या प्लेलिस्टमध्ये. आता ज्यांना तक्रार करायचं असेल तर त्यांनी तक्रार करू शकता. आता आपण त्यानंतर समजून घेऊया घरकुल योजनेमध्ये जर आम्ही सरपंचाला पैसे दिलोत तरच घरकुल योजनेच्या यादीमध्ये नावे आमच्या गावातील सरपंच लावत आहेत. आता नेमकं या ठिकाणी समजून घ्या, तुमच्या हक्काचं ते घरकुल आहे, ते तुम्हाला मिळायला पाहिजे. सरपंचाचं या ठिकाणी मनमानी चालणार नाही. जर सरपंच तोंड बघून एखाद्या व्यक्तींचा जो प्राधान्यक्रमानुसार नावं जर त्या ठिकाणी ऍड करत असेल तर हे चुकीचं आहे. तुम्ही आवाज उठवायला पाहिजे. तुमच्या गावातील पाच ते दहा जे काही लाभार्थी असतील घरकुल योजनेमध्ये पात्र असणारे, त्यामधून काही लाभार्थ्यांचं नाव आता त्या ठिकाणी काही सर्व्हिसवाले सुद्धा लाभार्थी यामध्ये लाभ घेत असतील किंवा ज्यांना घरकुल योजनेचा पूर्वी लाभ मिळालेला आहे परत त्या घरकुल योजनेमध्ये पात्र आहेत, मग अशा लोकांना त्या ठिकाणी लाभ मिळाला नाही पाहिजे. मग जे लाभार्थी ॲक्च्युली गरीब आहेत, ज्यांना हक्काचं घर मिळायला पाहिजे, अशा लाभार्थ्यांचे नावे तुम्ही त्या यादीमधून जे लाभार्थी घरकुलसाठी पात्र होणार नाहीत त्या लाभार्थ्यांचं नाव काढून ज्या लाभार्थ्यांना घराची गरज आहे अशा लाभार्थ्यांचे नावे तुम्ही त्या ठिकाणी ऍड करू शकता. जेव्हा ग्रामपंचायतची सभा होईल त्या सभेमध्ये जेव्हा यादीचं वाचन होईल तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही आवाज उठू शकता. एकत्र जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हा भ्रष्ट जो आहे तो कमी होणार नाही. त्यासाठी एकत्र या, आपल्या हक्काचं जे काही आहे तुम्ही त्या ठिकाणी मिळू शकता. जर आपण एकत्र आलो नाही तर या ठिकाणी हक्काचं जे असेल ते आपल्याला मिळू शकणार नाही. आता यामध्ये आपण समजून घेतलेलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण भरपूर असे लाभार्थी विनाकारण सरपंचांना पैसे देत आहेत घरकुल यादीमध्ये नावे लावण्यासाठी. तर तुम्ही सरपंचांना एकही रुपया देण्याची गरज नाही, फ्रीमध्ये तुम्हाला घरकुल दिलं जातं, कोणालाही एकही रुपया देण्याची गरज नाही, तुमचा वेगळा कोणताही सर्वे असत नाही. जर त्या ठिकाणी गैरव्यवहार जर तुमच्या गावातील सरपंच करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर ऑनलाईन तक्रार तुम्ही नोंदवू शकता. या संदर्भात आपल्या चॅनलवरती व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच विविध अचूक योजनेच्या अचूक अपडेटबद्दल आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.